बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, त्या तरुणास त्याच्या व त्याच्या कुटुंबाचे पुढील आयुष्य सुखात समाधानाचे आणि भराभराटीचे घालायचे असेल, त्यांनी तरुण वयात कष्ट केल्यापेक्षा एखाद्या क्षेत्रात चांगला अभ्यास करून उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन मोठं पद मिळावे, नसता त्याचं आयुष्य भविष्य खराब होऊ शकते. ज्या तरुणास त्याच्या व त्याच्या कुटुंबाचं आयुष्य भविष्य उज्ज्वल करायचे असं वाटत असेल, त्यांनी तरुणपणी कष्ट केल्यापेक्षा एखाद्या आवडत्या क्षेत्रात चांगला अभ्यास करून उच्च दर्जाचं ज्ञान घेऊन त्यात यश मिळावे, तेव्हाच त्यांची प्रगती होते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन तरुण राहत होते. ते अतिशय हुशार होते, परंतु एकाची परिस्थिती हलाखीची होती आणि एकाची परिस्थिती गरिबीची होती. मात्र एक जे गरीब होता तो काबाड कष्टही करत होता आणि हे करत होता, काबाड कष्टही करत होता, कामधंदाही करत होता आणि अभ्यासही करत होता. मात्र श्रीमंताचा मुलगा हा अभ्यास करत नव्हता, तर फक्त शान शौकत होता. त्याचा परिणाम त्या गरिबाच्या मुलाची दोन्हीकडेही प्रगती झाली आणि या श्रीमंताची मात्र प्रगती ही हालत खाली खाली होत गेली, म्हणजे घसरत घसरत गेली. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच, ज्या कोणास स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची प्रगती करायची असेल, त्यांनी अगोदर तरुणपणी तरुणपणी कष्ट केल्यापेक्षा चांगल्या एखाद्या क्षेत्रात चांगला अभ्यास करून नावलौकिक करावे, तेव्हाच माणसाचं नाव इतिहासात होऊ शकतं बांधवांनो. एवढं ठिकाणी सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या किंवा नातेवाईकाच्या कोणाच्या काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाणी सर्वांनो धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.